नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच मी तुमच्यासाठी आज देखील एक छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ते म्हणजे karlyachi bhaji. ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे कारल्याच्या भाजीमध्ये मी साखर, गूळ किंवा चिंचेचं पाणी किंवा चिंच काही देखील ॲड नाही करणार आहे. फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीरच यूज करून मी भाजी करणार आहे. त्यासाठी मी कांदे, टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर देखील स्वच्छ धुवून कोरडी करून बारीक कट करून घेतलेली आहे. याआधी मला सांगा, karlyachi bhaji कोणाकोणाला आवडते? आणि हे सगळ्यात म्हणजे सगळ्यात म्हणजे डायबिटीसच्या पेशंटना कारलं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी खा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. तर चला पुढचं आपण प्रोसिजर पाहूया. कारले स्वच्छ धुवून मी पातेल्यात टाकून घेतलेले आहे आणि त्यातलं पाणी ड्राय होईपर्यंत, निघून जाईपर्यंत त्याला खालीवर खालीवर परतायचं आहे. त्यातलं पाणी ड्राय झालं की त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. कारलं त्यामध्ये छान असे परतून घ्यायचं आहे. कारल्याला छान असा लालसर रंग आला की त्यामधून मी कारले पातेल्यातून कारले काढून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं आणखीन तेल ॲड करून जिरे मोहरी टाकून घेतलेले आहेत आणि ते छान तडतडले की लगेच कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान लालसर असा परतून झाला की त्यामध्ये लगेच मी टोमॅटो ॲड केले आहे. टोमॅटो देखील छान असा लालसर परतून होईपर्यंत त्याला खालीवर खालीवर मस्त फ्राय करायचं आहे. आता हे दोन्ही देखील छान असं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं हळद, गरम मसाला, थोडासा भाजीचा सब्जी मसाला सगळं टाकून मी एकत्र खालीवर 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 पुन्हा असं फ्राय करून घेतलेलं आहे. हे सगळं मिश्रण एकत्र झालं की त्यामध्ये आपल्या चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तिखट जर समजा आवडत नसेल तर ते स्किप देखील करू शकता. हे छान एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो छान शिजतील आणि हे कारले त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. ते सगळं एकत्र व्यवस्थित असं खालीवर खालीवर मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं एकत्र मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. ते सगळं पुन्हा एकत्र खालीवर खालीवर व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून मीठ एका ठिकाणी न पडता सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता त्यामध्ये मी त्यावर छोटंसं प्लेट झाकून ठेवलेली आहे, म्हणजे ते वाफेवरती छान शिजायला पाहिजे यासाठी. हे बघा, कारले थोडेसे मऊसर असे शिजलेले आहे. आता त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेले आहे, ते देखील छान व्यवस्थित सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यावर डेकोरेशनसाठी थोडंसं मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पाहिली की नाही आपण किती छान आणि साधी सोपी आपण karlyachi bhaji केलेली आहे. कोणाकोणाला माझी रेसिपी आवडली त्यांनी मला नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.